तरुणाला अडवून सुमारे दीड लाखाची रोकड हिसकावणाऱ्या छोट्याला धुळे एलसीबीने आवळल्या मुसक्या, मुद्देमालासह आरोपी अटकेत. अधिक माहिती अशी की दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास अनवर नाल्याच्या पुढे मन्नत रेसिडेंटच्या पुढे साखरी रोड या ठिकाणी बचत गटाचे कलेक्शन गोळा करून येणाऱ्या इसमाला मोटरसायकलवर थांबवून त्याला मारहाण करून त्याच्या ताब्यातील बचत गटाचे एक लाख पासष्ट हजार रुपये आणि सॅमसंग कंपनीचा मोबाईल टॅब बळजबरीने हिसकावून घेऊन जाणाऱ्या आरोपी विरुद्ध मोहाडी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर रजिस्ट्रेशन नंबर चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे नऊ ऑब्लिक चार प्रमाणे गुन्हा दाखल होता. अखेर गुन्हे शाखेला गुप्त माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक पवार यांनी वरखेडे रोडावर सापळा रचून बादल रमेश रामपूर वय चोवीस वर्ष वरखेडी, आनंद श्रावण सोनवणे वय वीस वर्ष एकता नगर यांना पोलिसी धाक दाखवले असताना त्यांनी आपले गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पवार व कर्मचाऱ्यांनी सापळा रचून अटक करण्यात आली आहे. तर पुढील तपास गुन्हे शाखा करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.